मित्रांनो, नाव गंगाधर पाटील, गाव जातेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, खरोखर आज जे तुम्ही हे बघताय, हे वर्णन सगळं माझ्या महागुरूंचं, आमचे आदरणीय डायमंड एक्झिक्युटिव्ह माणिक जाधव सर, आणि मी ज्यांना कायम म्हणतो विठ्ठल रुक्माईची जोडी. आणि त्यांनी एवढा जीव लावला, आज मी त्यांचा विद्यार्थी आहे. एवढे कष्ट घेतले या तीन लोकांनी आणि माझे लाडकी ग्रेट डाऊनलाईन आणि अपलाईन नंबर 1. मला आठवतं काय होतं, जर सिनियरची नजर एखाद्या व्यक्तीवर पडली ना तर काय होतं, हे निजी अनुभव तुम्हाला सांगतो. आज आमचे डायमंड एक्झिक्युटिव्ह माणिकजी जाधव सर फुलंब्रीला मोठ्या मुश्किलीने 15 मिनिटाचा वेळ घेतला तर 15 मिनिटाचा, आणि एका व्यक्तीवर 15 मिनिटं नजर पडली त्यांची, आणि ते आज गोल्ड एक्झिक्युटिव्ह आहे, प्लॅटिनम आणि डायमंडला 2 शिडे बाकी आहे, मिस्टर सोमनाथ कापसे सर. त्याच्यानंतर असा आशीर्वाद मिळाला Krishna sir, Akshay sir, Ankita madam. परंतु आज विचार करा, या लेकरांना बाळंतीण बाई झाल्यानंतर जसं 3-4 महिने समजावं लागतं, तसं कापसे सर ज्यावेळेस माझ्या टीममध्ये आले ना मित्रांनो, मी दिल्लीला गेलो होतो संत समागमला आणि सेवेला, 15 दिवस तिथून फोन करत होतो की भाऊ मी येऊ लागलो, कारण त्याच्या हातून बरेच लीडर घडले. आणि thanks म्हणाल माझी गुरुबहीण जयश्री बोंद्रे मॅडमजी आणि सरजी. आणि लहान लेकरू होऊन लहानामध्ये किती कौतुक आहे, त्यांनी खूप जीव लावला, खूप एवढा जीव लावला की एवढा लाड कोणी परत नाही करायला पाहिजे, पण माझा केला. आणि हे सर्व श्रेय त्या जोडीला जातंय ITC. मला कळत नव्हते ITC काय, म्हणलं TCच्या मागे आय लावून टाकलं झालं ITC. किती हसली मस्त पैकी. अरे TCच्या मागे आय लावलं का ITC, असं नाही हो मित्रांनो. गेल्या 2010व्या महिन्यात माझी जॉईनिंग आहे. पहिलं डुमडुम डुमडुम ऐकायचो, कानाला गोड वाटायचं. पहिलं 3 ID घेतल्या होत्या. मला माहीत होतं 15 दिवस माझी बहीण माझ्या मागे लागल्या होत्या की भाऊ तुमचे गुडघे बरे करण्यासाठी आपलं 9 पॉईंट नंबर 1 आहे, पण मला पटत नव्हतं कारण मी घेतलंच नव्हतं आधी. पण हा हो करून रागारागा 30,000 रुपये दिले 3 ID. 55 वर्षी मसनात गौरे गेले म्हणतात लोक, असं काही समजू नका, 120 वर्ष आयुष्य.
आणि 55 वर्षी मी बहिणीला विचारलं की 55 वर्षाचा माणूस आता काय कार्य करणार आहे? त्यांचा एक शब्द माझ्या डोक्यात आहे, माणसाला 12 हत्ती जवळ असतं, सर तुम्ही माय लाईफस्टाईल बिझनेस करू शकता. तर माझ्या डोक्यात तो किडा वळवळ करत होता. लोक म्हणतात आता काही करणे, पोराच्या हातात द्या, पोराच्या हातात द्या. म्हणलं मलाच पोरग व्हावं लागल आणि मीच पोरग झालो माय लाईफस्टाईल मध्ये. मला बहीण भाऊ भाऊजी भेटले आणि महागुरु भेटले कृष्ण भगवंतासारखे, माणिकजी जाधव सर डायमंड एक्झिक्युटिव्ह माझे लाडके. आणि अहो तुम्हाला काय सांगा, एका मंदिरात मिटिंग घ्यावा का सरांनी, तिथं सत्संगला जसं आपण आतरतो सतरंजा वगैरे आतरल्या, सरांनी तिथे मिटिंग घेतली. आज ते दिवस मला आठवतात. परंतु त्यांच्या शक्तीद्वारे 15 वर्षाचा जो प्रवास आहे मित्रांनो, एक दिवस मी माय लाईफस्टाईल पण सुट्टी नाही घेतली आणि नाही थकवा आला, ना टेन्शन झालं. आज मी दणादण नोटाचा नळ चालू आहे. लोक म्हणते आमच्या आयडी निघत नाही, लोक म्हणते आयडी निघत नाही, लोक म्हणते आयडी निघत नाही, आणि माझ्याकडे पाईपलाईन चालू आहे आयडीची. पाईपलाईन इकडे चालते, पाईपलाईन तिकडं, तिकडं रस निघतो बरोबर. दर बुधवारी येतात पैसे. चांगला आहे नाही आहे मित्रांनो? एवढा सोपा बिझनेस माझ्या आयुष्यात मी झिरो पासून तर लाखो करोडो रुपयाचा बिझनेस करून पाहिला. पण thanks म्हणाल माझ्या प्रवीण जय चंदन सरला, माझ्या गरीब बहीण भावासाठी केवळ 10,000, 20,000, 30,000 मध्ये एवढी मोठी संधी तुम्हाला दिली, तुमच्या हातात सगळा कारभार दिला. अरे बापा हो, तुम्हीच आयडी काढा, तुम्हीच इमानदारीने वागा, तुम्हीच प्रत्येक बहीण भावाला प्रेम द्या, राग तुकून टाका, एकमेकाला श्रीमंत करण्यासाठी प्रयत्न करा. एवढा मोठी संधी आपल्या सगळ्यांच्या हातात दिली मित्रांनो. त्या संधीचं आजपर्यंत मला असं वाटतं मी सोनं केलं, अजून तर डायमंड पद गाठायचंच आहे. त्याच्यात खुश नाहीये. हा डायमंड होणार म्हणजे होणार, कारण गुरुचं वचन पाळावं लागतं. मी केसच काळा करत नव्हतो. 55 वर्षी केस पांढरे होते, बहीण म्हणजे केस काळे तू करणं पडेल का? मी म्हणलं नाही करतो. म्हणलं याच्यात काही राज असेल. पहिली गोष्ट केस काळे केले मित्रांनो, धडाधड NTC होऊन गेलो. काय झालं? NTC, CTC, ITC, काळे केस नुसती पालिश लावायची, त्याला काय फरक पडतो? आणि बहिणी म्हणजे ड्रेस चेंज करा. मी म्हणायचो तुमच्याच कंपनीची सफारी ना, तुमच्याच कंपनी सफारी असं म्हणायचो मित्रांनो. पण बदल केला आणि आता ITC level पर्यंत आलो मित्रांनो. परंतु thanks म्हणाल माझ्या बहीण भावाला आणि आमच्या सरांना, त्यांनी राज काळे सरांची जी मीटिंग ठेवली होती त्या मीटिंग मध्ये सांगितलं मिशाच कट करून ये. आणि आमच्या घरी पोरगा म्हणतो मिशा चांगल्या दिसते तुम्हाला. मग काय व्हायचं का इकडे पोरगा म्हणतो मिशा चांगले आहे, सर म्हणते मिशा कट करा. म्हणलं गुरुचं ऐकावं लागेल. रात्रीची मिशा कट करून टाकल्या आणि सकाळी त्या सरांनी 2-4 जण राहिले होते मिशाचे, त्याला परत पाठवून दिलं कट करा. गुरुचा आदेश. म्हणलं आता केस काळे केले तर ITC झालो आणि मिशा कट केलं तर डायमंड वाले राहणार नाही मित्रांनो.
गुरुच्या शब्दाची ताकद असते मित्रांनो, ओळखा. तुम्हाला कधीच पैशासाठी कोणाकडे बोलावं लागणार नाही, एवढी गॅरंटी आहे. मित्रांनो, खरंच सांगतो, अनेक माझे बहीण भाऊ पैशाने दुःखी आहेत, अर्थव्यवस्था मजबूत नाहीये. 10, 20, 30 हजार रोल मॅडम आहे माझ्या बहीण, आज 10,000 रुपये घेऊन जर BMW गाडीत फिरू लागल्या तर तुम्ही प्रत्येक बहीण भाऊ फिरू शकतात का नाही फिरू शकतात? मनाला विचारा. तुमच्यामध्ये जे आत्मरूपांचा परमात्मा नटलेला ना, त्याला विचारा, मला पण डायमंड कर, मला पण डायमंड कर, मला पण डायमंड कर. तुम्ही डायमंड झाल्यास राहणार नाही. मित्रांनो, जास्त काही बोलणार नाही. माझ्या गुरुला पण मला ऐकायचं आहे. सगळ्या बहीण भावाला शुभेच्छा देतो माझ्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांच्या कृपेनं. हे देवा, हे परमात्मा, तू सगळ्यांच्या अंगसंग आहेत. हे सगळे बहीण भाऊ जे तरसलेले आहेत अर्थव्यवस्थेना, यांच्या सगळ्यांच्या तनाला आरोग्य, मनाला शांती आणि धनामध्ये नंबर 1 ची बरकत दो. सगळ्यांच्या घरात, कोणाच्या घरात पैशाबद्दल खडखड दर्द राहू नको आणि माय लाईफस्टाईल यांच्याकडून जोमानं करून घे. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.